नमस्कार मैत्रिणींनो, Rani's Creative Cornerमध्ये तुमचे मनापासून स्वागत. तर आज ना आपण सुंदरसं organiser बनवणार आहोत. ते हे घरातल्या काही कपड्यांपासून मी बनवत आहे. तर जुनी मॅक्सी आणि हा गोणीपासून, आणि माझ्याकडे ना टॉप शिलाईला आला होता, तर टॉपला अल्टर करून द्यायचं होतं. तर मला त्याची उंची कमी करायची होती आणि बाहीची उंची पण कमी करायची होती. तर त्याचाच काही उरलेला हा कपडा आहे, तर त्याच्यापासून ना आपण सुंदरसं असं organiser बनवणार आहोत. आता मी हा बाहीचा कपडा घेतलेला आहे, तर त्याची जी खालची फोल्डिंग बाजू आहे ना ती पहिली कट करून घेतली. आता आपण सरळ लाईन ओढून घेऊ. पहा, आता सरळ लाईन ओढून घेतली ना, तिथे त्याची उंची होती 10.5 आणि रुंदी येत होती 12.5. तर अशा पद्धतीने ना मार्किंग करून सरळमध्ये मी व्यवस्थित कपडा हा कट करून घेतला. आता उंची रुंदी ना आपल्याकडं जेवढा कपडा आहे ना त्याच्या आपण कमी जास्त करू शकतो. फक्त काय करायचं, असं स्क्वेअरमध्ये ना माप घ्यायचं पहिलं, किती आपलं माप येतंय आणि तेवढ्याच मापाचा ना आपल्याला दुसरा कपडा कट करून घ्यायचा. आता ह्याचं माप येत होतं 46, तर 46 मापाचा ना आपण हा कपडा कट करून घेणार आहोत. तर हा ना टॉपचा खालचा जी उंची कमी केली ना त्याचा कपडा आहे. तर त्याची उंची ना होती 5 इंच आणि जेवढा आपण स्क्वेअरमध्ये ते पूर्ण चारी बाजूचं माप घेतलंय ना तेवढ्याच मापाचा आपल्याला हा कपडा कट करून घ्यायचा आहे. फक्त एक्स्ट्रा आपल्याला 2 इंच जास्त घ्यायचं आहे, म्हणजे 46, 47, 48, 48 मी त्याचं माप घेतलंय. त्यानंतर ना हा कपडा एकावर एक ठेवून ना सर्वात अगोदर खाली मी जो मॅक्सीचा वरचा कपडा दिसतो ना तो ठेवून घेतला, मध्ये गोणीचा कपडा ठेवला आणि वरती मेन कपडा घेतला आणि नंतर पूर्ण चारी बाजूंनी ना शिलाई मारून घेतली आणि मध्ये पण शिलाई मारून घेतली. आणि दुसरा जो कपडा घेतलेला आहे ना त्याची उंची आपण 5 इंच घेतली आणि पूर्ण रुंदी ना 48 घेतलेली आहे. तर त्याला पण एकावर एक व्यवस्थित ठेवून ना शिलाई मारून घेतली आणि मध्ये ना थोडासा व्हिडिओ स्किप झाला होता. तर पहा, मी 1 इंच तो कपडा घेतला आणि 1 इंचावर मार्किंग करून कट करून घेतली आणि पहा अशा पद्धतीने चेन लावून घेतली. आणि ह्या ना चेनी मी मीशोवरून मागवल्या होत्या, तर खूप सारे त्याच्यामध्ये 9 मीटर तरी चेन आली असन. खूप यूज होतात मीशोवरच्या ज्या काही काही वस्तू आहेत ना, खूप छान आहे. तर त्याच्यावरून मी हे चेन मागवली होती. तर चेन लावून घेतली, 1 इंचावर मार्किंग केले, पूर्ण कट करून घेतलं आणि चेन लावून घेतली. त्यानंतर रनर टाकून घेतले. तर पहा अशा पद्धतीने आता आपली ही पूर्ण चेन लावून झालेली आहे. तर आता जो आपण पूर्ण चौकोन कपडा घेतलेला आहे ना तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आणि थोडंसं फोल्ड केल्यानंतर ना थोडंसं कट्स मारून घ्यायचा दोन्ही साईडने आणि मार्किंग करून घ्यायची दोन्ही साईडला. आणि 2 पीस आपण याचे तयार केलेले आहेत. त्यानंतर जो चैनीचा पीस आहे ना तोही अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आणि त्यालाही मधोमध आपण मार्किंग करून घेणार आहोत. तर मार्किंग जिथे केले ना ते एकमेकांवर ठेवून त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. तर पहा असे जिथे मार्किंग केले ना एकामेकांवर मी ठेवले व्यवस्थित आणि आता शिलाई मारून घेते. तर अर्धी बाजून आपण शिलाई मारून घेतोय, अर्धी पुढची जी बाजू आहे ना ती नंतर मारून घ्यायची शिलाई.
तर कोपऱ्याला पण आल्यानंतर व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची, व्यवस्थित कपडा फोल्ड करून घ्यायचा आणि त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. अर्धा किंवा पाव इंचाचा अंतर ठेवून ना आपल्याला जास्तीत जास्त अर्धा इंचाचा अंतर ठेवा, म्हणजे शिलाई व्यवस्थित बसते. आता शिलाई मारत आलं ना पुढं आपण आता मार्किंग केलेलं आहे. पहा आपली शिलाई मारत आले ना, मार्किंग केले ना, त्याच्या पुढे आपल्याला पाव इंच थोडंसं सोडायचंय आणि नंतर शिलाई मारून घ्यायची. आता एक इंच आपण एक्स्ट्रा पहा एका साईडने आपलं 1 इंच एक्स्ट्रा आपल्याला सोडायचंय पुढे आणि मार्किंग केलेलं त्याच्या पाव इंच सोडायचंय. तर 1 इंच एक्स्ट्रा आपण पट्टी ह्या साईडला काय घेतली बरं, तर दोन्ही साईडने जॉईन केलं ना तर आपण 2 इंच सुरुवातीलाच एक्स्ट्रा घेतलं होतं पहा, तर तिथे आपल्याला दोन्ही ह्या पट्ट्या जुळून घ्यायच्या आणि शिलाई मारायची, त्याच्यासाठी आपल्याला 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचंय. तर आता पहा मी दुसऱ्या साईडला पण अशा पद्धतीने आता शिलाई मारून घेते. तर बरोबर पहा अर्धा इंचाचा अंतर ठेवून ना मी आता शिलाई मारून घेते. तर अशा पद्धतीने तुम्ही मोठ्या मापाचा पण जो organiser बनवायचा असला ना तर बनवून घेऊ शकता. अगदी सोपी पद्धत आहे आणि खूप छान असं हे organiser बनतंय. तर पहा आता दोन्ही साईडला ना शिलाई मारल्यानंतर दोन्ही साईड अशा पद्धतीने जुळवून घ्यायच्या, चैनीवर चैन व्यवस्थित ठेवून घ्यायची पहा आणि व्यवस्थित 2-3 शिलाई मारून घ्यायची आणि शिलाई मारताना चैनीवर आपल्याला मागे पुढे करून व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपली शिलाई नंतर उसवणार नाही आणि छान असं organiser आपलं हे तयार होईल. आता दोन्ही पट्ट्या पहा मी जुळून घेतल्या, आता त्याच्यावरती शिलाई मारून घेते. तर आता आपली शिलाई मारून झाल्यानंतर ना खाली आपण दोन्ही साईडला मी पाव पाव इंच थोडंसं एक्स्ट्रा ठेवलं होतं शिलाई मारायचं, ते आता ना व्यवस्थित जुळून घ्यायची ती साईड आणि त्याच्यावर 2-3 वेळा ना व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित पॅक करून घ्यायचं शिलाई मारून. आता दुसरा जो आपण पीस घेतला, खालचा एक पीस आपण चौकोनवाला जोडलाय, आता दुसरा मी चौकोनवाला पीस घेतलाय, आता वरच्या साईडने तो जॉईन करून घेते. मार्किंग केलंय दोन्ही साईड व्यवस्थित मार्किंग केलेलं एकावर एक ठेवून घ्यायचे आणि दुसराही पीस आपल्याला तसाच जॉईन करून घ्यायचा आहे. फक्त लक्षात ठेवायचं आपण मार्किंग दोन्ही साईडला जे आपण 5 इंचाची रुंदी घेतलेली आहे, उंची घेतलेली आहे ना, ती मार्किंग मधोमध आपण फोल्ड करून दोन्ही साईडला मार्किंग केलं होतं आणि ह्या जो स्क्वेअरमध्ये जो पीस घेतलेला आहे त्यालाही मार्किंग केलेला आहे, बरोबर मार्किंग केलेली आहे ती जुळवून नंतर त्याच्यावरती पूर्ण अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची. अगदी सोपी आहे ही organiser, तुम्ही पण घरी नक्की बनवा अशा पद्धतीने. तर काही जुन्या कपड्यांपासून, गोणीपासून आणि जे उरलेले पीस वगैरे आहेत ना त्याच्यापासून आपण सुंदर असं घरच्या काही कपड्यांपासून organiser बनवू शकतो आणि भरपूर असं सामान व्यवस्थित त्याच्यामध्ये ठेवू शकतो. तर पहा अशा पद्धतीने आपल्या सुंदर असे हे organiser तयार झालेलं आहे.
आता माझ्याकडे ना ब्लाऊज पीस, अस्तर वगैरे हे भरपूर असतात, कारण की ब्लाऊज वगैरे शिवायला येतात आणि जे उरलेले कपडे असतात ना ते त्याच्यामध्ये आता मी ठेवून घेते. जे मी पिशवींमध्ये ठेवले होते, खूप पसारा वाटत होता त्याच्यामध्ये, तर आता याच्यामध्ये मी आता ठेवून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर या छोट्याशा गोष्टीमध्ये ना खूप सारं आपलं सामान बसतंय. मेकअपचं सामान ठेवा किंवा छोटे मोठे कपडे, सॉक्स वगैरे, रुमाल वगैरे याच्यामध्ये आपण ठेवू शकतो. तर फक्त छोटीशी मेहनत आहे आणि खूप सुंदर असं आपलं हे organiser तयार होतं. तर पहा, जी मी मॅटच्या रांगोळ्या बनवते ना त्याची पण गण ठेवून घेतली आणि बारीक बारीक जे तुकडे होते पिसाचे तेही ठेवून घेतले. तर अशा पद्धतीने तुम्ही पण हे organiser बनवा. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.